जो काही देह दिलाय ना, हा फक्त हरिपाठाला जाण्याकरता, कीर्तनाला जाण्याकरता, भजनाला जाण्याकरता. या देहानं माणसानं हरिपाठाला गेलं पाहिजे, कीर्तनाला गेलं पाहिजे, भजनाला गेलं पाहिजे, आळंदीला गेलं पाहिजे, पंढरपूरला गेलं पाहिजे, नाही का? देवे दिला देह भजना गोमटा, त्याचा भजन पूजन नामचिंतन करण्याकरता दिलाय. आणि जन्माला येऊन जर या देहाने तुम्ही जर देवाचं चिंतन केलं नाही तर काय होतंय?
याच घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन,
सुंदर दृष्टांत सांगते.
याच देही
घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन,
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे देवाचे भजन,
याच देही घडे देवाचे भजन, याच देही घडे
देवाचे भजन.
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे, देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण.
जय हो. आणि कहे ज्ञान नाही कोठे, ज्ञान नाही कोठे, देखवी ऐकवी
एक नारायण,
देखवी
एक नारायण.
चुको नको.
जन्माला येऊन जर या देहाने देवाचं चिंतन जर नाही केलं तर काय होतं? एक सुंदर दृष्टांत सांगते, प्रत्येकानं लक्षपूर्वक ऐका. एका जंगलामध्ये एका झाडावर एक माकड आणि माकडीन दोघ जण बसले होते. लक्ष आहे ना तुमचं? महिला मंडळ कुठं बसले होते? लक्ष नाही? झाडावर कोण बसले होते? माकड आणि, वा वा, म्हणजे लक्ष आहे तुमचं. माकड आणि माकडीन दोघ जण नवरा बायको झाडावर गप्पा मारत होते. गप्पा मारत असताना तेवढ्यात त्या विहिरीतून आकाशवाणी झाली, जो कोणी प्राणी या विहिरीमध्ये उडी मारेल त्याला मनुष्य जन्म प्राप्त होईल आणि जो कोणी मनुष्य या विहिरीमध्ये उडी मारेल त्याला प्राण्याचा जन्म प्राप्त होईल. आता ती माकडीन थोडीशी भावनिक होती. स्त्रियांचं मन कसं जरा भावनिक असतं ना, ती माकडीन थोडीशी भावनिक होती. ती माकडीन त्या माकडाला म्हणते, अहो आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त करण्याची संधी आली, चला मारायची का विहिरीत उडी? त्या माकडानं सांगितलं, नको, बरं आहे आपलं माकडाचं या झाडावरून त्या झाडावर. तिने सांगितलं, ऐका अहो, मनुष्य जन्म मिळणं म्हणजे फार अवघड आहे. एक एक योनी कोटी कोटी फेरा, एका एका योनीमध्ये कोटी कोटी फेरे मारल्यानंतर माणसाला तो मनुष्य जन्म प्राप्त होतोय. मग आता अनासे आपल्याला मिळणार आहे बरं, नाही कशाला म्हणता?
ते माकड म्हटलं नको. ती म्हटली ऐका माझं ऐका, मनुष्य जन्म मिळणं दुर्लभ आहे. स्त्री हट्ट झाला होता, त्यानं सांगितलं तू इतकी हट्ट करते ना, मग ठीक आहे आपण दोघांनी उडी मारायची, पण उडी मारताना दोघांनी बरोबर, नाहीतर मी मारायचं उडी तू राहायची झाडावर बसून, असं नको व्हायला. ती म्हटली तेवढा बायकोवर विश्वास नाही का? नसेल तर म्हटली हात पकडा, हवं तर तुम्ही 1 2 3 म्हणा, आणि तुम्ही 3 म्हटले की आपण दोघांनी विहिरीमध्ये उडी मारायची. म्हटले ठीक आहे. त्या माकडाने आपल्या बायकोचा पॅक असा हात पकडला. ते माकड म्हटलं 1 2, उडी तरी मारू द्यायची होती. ते माकड म्हटलं 1 2 3, 3 म्हटलं की दोघांनी त्या विहिरीमध्ये उडी मारली. उडी मारल्याबरोबर त्या माकडाचा झाला दिव्य पुरुष आणि त्या माकडीनीची झाली सुंदर स्त्री. दोघे जण विहिरीच्या वरती आले, एकमेकांची प्रशंसा करू लागले. तिनं सांगितलं प्रशंसेचं राहू द्या, इतका सुंदर मनुष्य देह प्राप्त झालाय ना, पटकन कुठेतरी जाऊ, एखादा छान गुरु करू, गळ्यामध्ये माळ घालू, हरिपाठाला काय, कीर्तनाला काय, भजनाला काय, आळंदीला काय, पंढरपूरला काय, आणि उरलेल्या या आयुष्यामध्ये या संपूर्ण मनुष्य देहाचं सार्थक करून घेऊ. त्या माकडानं सांगितलं अगं तुझ्या सांगण्यावरून माकडाचा माणूस झालो आणि तू म्हणते आता गळ्यामध्ये माळ घालायची, आळंदी पंढरपूरला जायचं, कीर्तनाला भजनाला जायचं, म्हणजे खाणं पिणं सगळं बंद करायचं. म्हटलं माझ्याच्यानं ते काही शक्य होणार नाही. ती म्हटली किती खाता आता, अर्ध्याला जास्त वय झालं, आता तरी माळ घाला, आता तरी सुधरा. कितीतरी बायका नवऱ्यांना सांगायचा प्रयत्न करतात, पण माकडं ऐकत. माकडाबद्दल बोलते बरं, माणसाबद्दल नाही, तुम्ही गैरसमज करू नका. हा? माकडं ऐकायलाच तयार नाही. तिनं सांगितलं ऐका. तो म्हटला तू मला माळ घालायचा आग्रह करते ना, तू मला माळ घालशील, माझं खाणं पिणं बंद करशील, म्हटलं माझं माकडाचंच बरं आहे, मी परत मारतो विहिरीमध्ये उडी. तिने सांगितलं ऐका नका मारू. तो म्हटला नाही नाही, तुम्हाला माळ घालायला लावशील, मी विहिरीतच उडी मारतो. ती म्हणायची नका, ती नका नका म्हणता म्हणता त्यानं जी विहिरीमध्ये उडी मारली, उडी मारल्याबरोबर माणसाचं झालं परत माकड. बघा, जे पुरुष लोक आपल्या बायकोचं चांगलं ऐकत नाही, एक दिवस त्यांचं माकडच होतं. चांगलं म्हटलं बरं, सगळं नाही. काय जे पुरुष लोक बायकोचं चांगलं ऐकत नाही, बघा त्यांना बायकोचं चांगलं ऐकलं नाही, त्याच्यामुळे त्या पुरुषाचं झालं परत माकड. आता ते माकड विहिरीच्या वरती आलं. आता विचार करा, त्याची बायको म्हणजे सुंदर रूपवान स्त्री आणि तिचा नवरा म्हणजे ते काळं वांदर, कसा दिसत असेल जोडा, एक कल्पना करा फक्त. ते माकड त्याच्या बायकोशी असं गप्पा मारत होतं, तेवढ्या तिथल्या प्रजेचा राजा तिथे फिरण्याकरता आला आणि फिरण्याकरता आल्यानंतर त्या राजानं पाहिलं, अरे इतकी सुंदर स्त्री आणि माकडाच्या बरोबर गप्पा मारते, तिच्या जीवाला धोका आहे. म्हणून तो राजा पळत पळत गेला, त्यानं त्या स्त्रीच्या बोटाला धरलं आणि तिला घेऊन आपल्या राजवाड्याकडे गेला. ते माकड पाठीमागून रडत होतं, उड्या मारत होतं, सांगत होतं, राजेसाहेब ती माझी बायको आहे, नेऊ नका तिला, पाया पडतो, ती माझी बायको आहे. आता मला सांगा, माकडानं किती सांगितलं ही सुंदर बायको माझी आहे, मग माकडाला बायको मिळेल? म्हणून लक्षात ठेवा, आत्ताच्या काळामध्ये माकडांना बायका मिळत.
लक्षात आलं का? आत्ताच्या काळामध्ये माकडांना बायका मिळत, गावकरी लगेच तरुण मुलांकडे बघायला लागले. त्यांना नाही म्हणतो मी. ज्या माईबापाला वाटतं आपल्या मुलाचं चांगलं व्हावं, आपल्या मुलाचं कल्याण व्हावं, तर आपला मुलगा रात्री बेरात्री घराच्या बाहेर काय करतो, उशिरापर्यंत उशिरा घरी येऊन तो काय करतो, याची जरा चौकशी करत जा. आणि जर तुम्ही तुमच्या मुलांची चौकशी केली नाही तर तुमच्या मुलांची फजिती सुद्धा त्या माकडासारखीच. नाथ बाबा म्हणतात आम्ही तुम्हाला सुधारण्याचा मार्ग सांगतोय आणि एवढंही सांगून जर तुम्ही ऐकत नसाल तर हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
ए एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, पिंगळा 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 महाद्वारी, बोले बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोले बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
ए पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
टाळ वाजवा, टाळ.
वा
प्रत्येकाने टाळी वाजवा, प्रत्येकाने टाळी वाजवा. या मनुष्य देहाचं सार्थक करून घ्या. घोळा घोळा वाजती टाळ, घोळा घोळा वाजती टाळ,
घुळ घुळा वाजती टाळ, घुळ घुळा वाजती टाळ,
घुळ घुळा वाजती टाळ, वाजती
घोळा घोळा वाजती टाळ, झन झन नाद रसाळ.
घोळा घोळा वाजती टाळ, जन
झन झन नाद रसाळ.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून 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 सांगावया आले यमाई माझे नाव, शकून सांगावया आले यमाई माझे.
हो शकून सांगा भया यमाई माझे ना, शकून सांगा भया यमाई माझे ना.
शकून आले माझ, शकून सांगा आले माई माझ.
अहम वाक्या सोहम वाक्या प्रेम नगरावारी, सावध होणी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
यो माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
माझ्या मल्हारीची
करोनी उचित हो, करोनी उचित प्रेम घाली हृदयात, दान मागायास आलो, दान मागायास, दान मागायास आलो, दान मागायास.
वा क्या बात. दान मागायास
अनुदान दान मागायास आलो, दान मागायास.
या या शेजारणीनं, या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला मला पंढरीला नेलं ग बया,
वा. ये.
या या शेजारणीनं, या या शेजारणीनं, या या
बरं नाही केलं ग.
बया.
भया.
अगं बया,
हिला पंढरीला नेलं ग बया, नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
वा वा वा. महाराज काय म्हटले माहिती का, हिला पंढरी. ते पुण्यात लता मंगेशकरचा कार्यक्रम होता बरं का महाराज, आणि त्यांचे कोरसवाले आलेच नाही, एक तमाशातला नेला. आणि मंगेशकर ताई म्हणत होत्या, लता मंगेशकर, मला हे दत्तगुरु दिसले. तो म्हणत होता हिला ग बाई दत्त. असं संत महात्मे तुम्हाला मला प्रत्येकाला एक सुधारण्याचा मार्ग सांगतायत बरं का. नाथ बाबा म्हणतात की तुम्ही जर आळंदीला गेला नाही, पंढरपूरला गेला नाही, कीर्तनाला नाही, भजनाला नाही, तर तुमची फजिती सुद्धा त्या माकडासारखीच. हे जरी नाही काल मग दुसरा येईल सरते शेवटी बा, काळ बांधून नेईल एका जनार्दनी, आमच्या काय बा जाईल पिंगळा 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 महाद्वारी, बोले बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. म्हणून संत महात्मांनी तुम्हाला मला जो मार्ग सांगितला, केली पायवाट, परमार्थाची पायवाट दाखवण्याचा प्रयत्न केला आणि पुढे जाऊन काय केलं, ही पायवाट दाखवल्यामुळे उल्लंघिला माया घाट. आता माया घाट या शब्दाचा अर्थ कसा आहे बघा, तुम्ही सांगाल आम्ही सगळे घाट बघितले, पण माया घाट तुम्ही कुठे बघितला का? तो इतका डेंजर आहे. तुम्ही जगातले सगळे घाट पार करू शकता, पण माया घाट पार करणं फार अवघड आहे. माया या शब्दाचा अर्थ काय, मा म्हणजे नाही आणि या म्हणजे जी अस्तित्वात नाही अशी ती माया. माया म्हणजे वांझेच्या मुलासारखी, माया म्हणजे सशाच्या शिंगासारखी. माया नावाची गोष्ट दिसत नाही, पण तिने अनेकांना फसवलं. ज्या वेळेला भगवान महादेव जंगलामध्ये तपश्चर्या करत होते आणि जंगलामध्ये तपस्या करत असताना एक भिल्लीने तिथे लाकडे गोळा करण्याकरता आली. मायेचं रूप भिल्लिनीने घेतलं आणि भगवान महादेवांना फसवण्याकरता ज्या वेळेला ती माया भिल्लिनीच्या रूपामध्ये आली, सुंदर रूप घेऊन आली, भगवान महादेवांनी जेव्हा त्या भिल्लिनीला बघितलं ना, तेव्हा हजारो वर्षाची तपश्चर्या सोडली आणि भगवान महादेव त्या भिल्लिनीच्या पाठीमागे पळत सुटले. धडक मारिली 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 शंकरा, धडक मारिली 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 शंकरा,
क्या बात.
धडक मारिली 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 शंकर, धडक मारिली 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 शंकरा.
मारिली मारिली शंकरा, मारिली मारिली शंकरा.
केला ब्रह्मयाचा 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 मातेरा, केला ब्रह्मयाचा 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 मातेरा.
केला ब्रह्मयाचा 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 केला ब्रह्मयाचा
मातेरा. ब्रह्मयाचा ब्रह्मयाचा मातेरा.
इंद्र चंद्रासी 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 दरारा. इंद्र चंद्रासी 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 दरारा.
इंद्र चंद्रासी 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 दरारा.
इंद्र चंद्रासी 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 दरारा.
हे लाविला जने लाविला जने लाविला जने लाविला जने येडका मदन मदन केवळ पंचानन. येडका मदन मदन केवळ पंचानन.
येडका मदन मदन केवळ पंचानन.
येडका
मदन मदन केवळ पंचानन.
राहिलं ना? धडक मारली शंकरा. मायेनं पहिली धडक मारली ती शंकराला, दुसरी केला ब्रह्मयाचा मातेरा. एवढे मोठे ब्रह्मदेव, पण कुठेतरी ब्रह्मदेवाचं मंदिर आहे का? कुणीतरी त्याच्या पाया पडतं का? कुणीतरी जय ब्रह्मदेव असं म्हणतं का? नाही. कारण का? ब्रह्मदेवानं काय केलं माहितीये? एका मानस कन्येच्या अभिलाषा धरली. वेदार्थाचा गोवा कन्या अभिलाष वेदे नाही ऐसे सांगितले. एका कन्येच्या अभिलाषा धरल्यामुळे मायेने तर ब्रह्मदेवाची मातीच करून टाकली. केला ब्रह्मयाचा मातेरा. इंद्र चंद्रासी दरारा. इंद्राने काय केलं? गौतम ऋषींची पत्नी अहिल्याईचा विनयभंग केला आणि तेव्हा गौतम ऋषींनी शाप दिला की इंद्रा, तू माझ्या बायकोचं पतिव्रत्य भ्रष्ट केलंस, तुझ्या अंगावर हजारो भोके पडतील. गौतम ऋषींच्या शापानुसार इंद्रा पडली भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. गौतम ऋषींच्या शापानुसार इंद्राच्या अंगावर हजारो भोके पडली, चंद्र काळा झाला. का? चंद्राने आपले गुरु बृहस्पती यांची बायको तारा हिला पळवले आणि तेव्हा बृहस्पतीने शाप दिला की चंद्रा, या जगात तू एवढा तेजस्वी आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचं रूप बघितलं, किती सुंदर आहे, किती सुंदर चंद्र दिसतो, पण त्याच्या तोंडावर काय आहे? काळा डाग आहे. बृहस्पतीने त्याला शाप दिला की चंद्रा, तू माझ्या बायकोचं पतिव्रत्य भ्रष्ट केलंस ना, तुझ्या या सुंदर तेजवान चेहऱ्यावर कुठेतरी काळा डाग पडेल. म्हणून आजही चंद्रावर काळा डाग आहे, तो बृहस्पतींचा शाप आहे. बृहस्पतींच्या शापाने चंद्र झाला काळा. आणि नारद चुकला चाळा भजनाचा. रात्रंदिवस नारायण नारायण म्हणणारे नारद मुनी एक दिवस भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या जवळ गेले. नारायण नारायण. बसा नारदजी, काही म्हणणं आहे? काही काम काढलं का? नारदजी म्हणतायत हो, पण माणसात नाही, थोडंसं प्रायव्हेट आहे. दोघे जण बाजूला गेले. बोला नारदजी, काय काम काढलं? नारद मुनी म्हटले, भगवान कृष्णा, अरे किती युग झाली एकटाच फिरतोय, आता फिरून फिरून कंटाळा आला, किती दिवस एकट्याने राहायचं, आता वाटतं थोडंसं दोनाचे चार हात झाले पाहिजे. लक्षात आलं ना तुमच्या? काय म्हटले नारदजी? थोडे दोनाचे चार हात झाले पाहिजे. मग आता दोनाचे चार हात करायचे, मग कुठे बघितली का, कुठे बघून ठेवली का? नाही. मग दोनाचे चार हात करायचे म्हणता, मग कुठे बघायचे ना? नारद मुनी म्हणतात अरे बघायची काय गरज आहे? म्हटले असं कसं, आणि तुला आहेत ना 16,108. म्हटले मग काय करायचं एवढ्यांचं, त्याच्यातली एकच देऊन टाक. देवाच्या लक्षात आलं का याला मायेनं पछाडलं, घेऊन टाक म्हटले माझी बायको. नारद मुनी म्हटले कुठली घेऊ? देवाने सांगितलं 16,108 बायका आहेत, त्याच्यापैकी ज्या बायकोच्या जवळ मी उभा नसेल ना ती बायको तुला घेऊन जा. नारदाला आनंद वाटला, मला देवाची बायको मिळणार. नारद मुनी या महालातून त्या मला जे पळत सुटले ना, 16,108 बायकांच्या जवळ भगवान श्रीकृष्ण परमात्मा उभे होते. पश्चाताप झाला होता, अपमान झाला होता, पळत गेले, गंगेमध्ये बुडी मारली. आणि बुडी मारल्याबरोबर नारदाला बायको पाहिजे होती ना, बुडी मारून नारदजी वरती आले तर देवानं नारदाचीच नारदी केली. पुढे लग्न होऊन तिला 60 मुले झाली. त्या 60 मुलांचं करता करता त्या नारदीला संसार भजन करायला वेळ मिळाला नाही, म्हणून नारद चुकला चाळा भजनाचा. आता ऐका, निळोबाराय म्हणतात मायेमध्ये ब्रह्मदेव फसले, महादेव फसले, इंद्र फसला, चंद्र फसला, नारद मुनी फसले, सगळेच फसले. पण माझ्या तुकोबारायांनी मात्र काय केलं, उल्लंघिला माया घाट. माझ्या गुरुनी तो मायेचा घाट पार केला. मग म्हटले तुमच्या गुरुंनी मायेचा घाट पार करण्याकरता नेमकं केलं तरी काय? तर निळोबाराय म्हणतात माझ्या गुरुनी एकच केलं, काय? अभंगाचे
जी हरी आठवीला,
आवाज द्या ना, आवाज.
जी हरी आठवीला,
जी हरी आठवीला,
हरी आठवीला जीवी हरी आठवीला
जी हरी आठवीला,
जी हरी आठवीला, जी हरी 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 आठवीला,
जी हरी आठवीला, जी हरी
जीवी हरी आठवीला जीवी हरी आठवीला.
जीवे हृदय धरीला, जीवे हृदय धरीला, पसानी पनीधा मधनी तनी प म ग प हा पसानी तनी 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 प नि द नि द नि द नि द मधनी तनी प म ग प आ प ध नि सा नि सा नि सा नि सा नि प नि ध नि ध नि ध नि ध नि ध म ध नि सा नि प म ग प प प म ध प म ग प म प रे म ग रे सा प प म ध प म ग प म प रे म ग रे सा प प म ध प म ग प म प रे म ग रे सा. जीवे हृदय धरीला जी हरी आठवीला, जी हरी आठवीला,
जी हरी आठवीला, जी हरी आठवीला,
आठवीला जी हरी आठवीला.
हा जी हरी आठवीला, जीवे हृदय धरीला, जीवे हृदय धरीला, जीवे हृदय धरी
हरी बोल. जी हरी आठवीला, जीवे हृदय धरिला, जीवे हृदय धरिला, जीवे हृदय धरिला,
धरिला धरिला.
हृदय धरिला.
वा. जिही हरी आठविला जिव्हे हृदय धरिला. निळोबाराय म्हणतात माझ्या गुरुने हरी आठवला. नुसता आठवला नाही तर जिभेवर घेतलेलं नामचिंतन माझ्या गुरुनी हृदयापर्यंत नेलं. जिभे हृदय धरिला, हृदयामध्ये जागा द्यायची भगवान परमात्म्याला माणसाने जागा दिली पाहिजे. संत महात्म्यांनी जो मार्ग सांगितला त्या मार्गाने तुम्हाला मला प्रत्येकाला जायचंय. काही काही लोकांना जीवनामध्ये कधीच कुणाचं ऐकत नाही बघा. एक दिवस एक बाई, एक सासूबाई सकाळी सकाळी देवपूजा करत होती आणि तिची सुनबाई तिकडे स्वयंपाक करत होती. आता सासूबाईची देवपूजा करून झाली, देवपूजा करून झाल्यानंतर देव्हाऱ्यामध्ये वाजवतात, तिला काय म्हणतात महिला मंडळ? घंटी. त्यांचा देव्हारा मोठा असल्यामुळे त्यांच्या देव्हाऱ्यात घंटी नव्हती, तर चांगला मोठा घंटाच होता. आता सासूबाईची देवपूजा करून झाली, सासूबाई घरात तिकडे तिकडे घंटा शोधू लागली, तिला घंटा काही मिळेना. तिने आवाज दिला, सुनबाई अगं देव्हाऱ्यातला घंटा कुठे बघितला का? थांबा म्हटले आत्ताबाई 2च मिनिटात आली. ती सुनबाई पळत पळत आली, सासूच्या हातात घंटा दिला, सासूने घंटा हातामध्ये घेतला, बघते तर काय, घंटा बर्फासारखा थंडगार पडलेला. सासू म्हणते, सुनबाई अगं घंटा कुठे ठेवला होता? म्हटले आत्याबाई अहो सकाळपासून फ्रीज मध्येच होता. अगं घंट्याची जागा देवघरात असते का फ्रीज मध्ये? गप असा म्हटले आत्याबाई तुम्हाला काही कळत नाही आणि मध्ये मध्ये तोंड घातल्याशिवाय राहत नाही. ती म्हटली कसं आहे ना सासूबाई, मी सकाळी सकाळी उठले, मला एक नवीन भाजी करायची होती, त्या भाजीची रेसिपी मी युट्यूबला बघत होते आणि त्या भाजी करणाऱ्या माणसाने असं सांगितलंय कांदा लसूणची पेस्ट करा आणि एक घंटा फ्रीजमध्ये ठेवा, म्हणून कांदा लसणाच्या बरोबर घंटा सुद्धा. आता तिला काय त्या घंट्याला फोडणी द्यायची होती, पण तिला माहिती नव्हतं हिंदीतून तासाला घंटा म्हणतात ते. म्हणजे काही काही लोकांना काही कळत नाही बघा. एका गावात एक सुनबाई आपल्या सासूला सारखी घरात घ्यायची बाहेर काढायची, घरात घ्यायची बाहेर काढायची.
एक मातृभक्त गेला आणि म्हटला, बाई अहो सकाळपासून तुम्ही तुमच्या सासूला घरात घेता बाहेर काढता, घरात घेता बाहेर काढता, किती त्रास देता. ती म्हटली अजिबात मी माझ्या सासूला त्रास वगैरे देत नाही, मी सकाळपासून व्यायाम करते, व्यायाम. तो म्हटला असं सासूला आत बाहेर काढून कुणी व्यायाम करता का? ती म्हटली कसं ना दादा, खरं सांगू का, मी रामदेव बाबाची कट्टर शिष्य आहे आणि मी सकाळी उठले का टीव्हीला पहिले रामदेव बाबांचे योगासन लावते आणि त्याच्यात रामदेव बाबांनी असं सांगितलंय, सास को अंदर ले लो, सास को बाहेर छोडो, सास को अंदर ले लो, सास को बाहेर छोडो. आता रामदेव बाबा काय म्हणतात, सासूला आत घ्या आणि बाहेर काढा. ते म्हणतात बाबांनो श्वास घ्या, श्वास सोडा. म्हणजे तुम्ही जर त्याचा गैरअर्थ करत असाल तर त्याला बाबा तरी काय करतील? म्हणजे काही काही लोकांना काही कळत नाही पण ते कोणाचं ऐकत नाही. तुम्हाला जर कळत नसेल तर आपल्यापेक्षा वयानं ज्ञानानं मोठ्या असणाऱ्या माणसाला विचारा. जीवनामध्ये तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही, नाही का? म्हणून थोडंसं कमीपणा घ्यायला शिका. उलट म्हणा मला येतं ना ते खूप कमी येतं, माझ्यापेक्षा कितीतरी हुशार माणसं या जगामध्ये आहे. त्या दिवशी तुम्ही या जगामध्ये प्रगती केल्याशिवाय राहणार नाही. कारण स्त्रियांचं आयुष्य म्हणजे फार अवघड असतं आणि थोड्या आयुष्यामध्ये त्या स्त्रीला अनेक नाती निभवावी लागतात. स्त्रीचं आयुष्य म्हणजे कसं असतं ऐका. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, जाहली मोठी मोहरे काया, गंधवे सवा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. कमी आयुष्यामध्ये तिला अनेक नाती निभवावी लागतात. म्हणून स्त्रियांचं आयुष्य म्हणजे अतिशय अनमोल असतं, अतिशय मोलाचं असतं. म्हणून आपल्या मुलांवर प्रत्येक मायबापाने उत्तम संस्कार रुजवण्याचा प्रयत्न करा. जसे तुकोबारायांवर झाले, ज्ञानोबरायांवर झाले. माझ्या तुकोबारायांनी काय केलं माहितीये? उल्लंघिला माया घाट. तुकोबारायांना देखील त्रास दिला हो. मायेनं त्यांना सुद्धा फसवण्याचा प्रयत्न केला. बघा, एक दिवस तुकोबारायांची बायको घरामध्ये नाही हे बघितलं आणि गावातल्या काही खळ लोकांनी एक वेश्या तुकोबारायांकडे पाठवली, सांगितलं जा त्या तुकोबारायांचं वैराग्य भ्रष्ट करू नये, जा. ज्या वेळेला वेश्या तुकोबारायांच्या घरी गेली, तुकोबाराय देवचंद्र
जाईव तो माते न करी जाया, जाईव तू माते न करी जाया,
जाई माते नगरी जाया, जाई माते
जाई न करी जाई तू माते न करी
जाईव तू माते न करी जाया, जाई ओ तू माते न करी जाया.
जाई ओ तू माते न करी साया, जाई ओ तू माते न करी साया.
आम्ही विष्णुदास,
वा वा.
आम्ही विष्णुदास तैसे न हो.
हरी बोल.
जाई ओ तू माते न करी जाया. आम्ही विष्णुदास तैसे न हो.
जाई ओ तू माते न करी साया, आम्ही विष्णुदास तैसे हो, तैसे न हो, तैसे न हो.
आम्ही विष्णुदास.
वा, जाई होतो माते. ती वेश्या तुकोबारायांच्या घरी पाठवली. तुकोबाराय देवाचं ध्यान करत होते. तुकोबाराय देवाचं ध्यान करत होते, देवपूजा करत होती. ती वेश्या आली, तुकोबारायांच्या अंगाला स्पर्श करू लागली, नाना तऱ्हेचे चाळी करू लागली. तुकोबारायांनी तिला हात जोडले आणि सांगितलं, जाई हो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे, आम्ही विष्णुदास तैसे नोहे, आम्ही विष्णुदास तैसे नोहे. तिला काय सांगितलं, त्या वेश्याला सांगितलं, जाई हो तू माते, तू कितीही जरी प्रयत्न केला ना तरी मी तुझ्या पाठीमागे फसणार नाही. म्हणून तुकोबाराय त्या मायेला भुलले नाही. सगळं जग मायेला भुललं, पण निळोबाराय म्हणतात माझ्या गुरुने काय केलं माहिती, उल्लंघिला माया घाट. माझ्या तुकोबारायांनी मात्र त्या मायेचा घाट पार केला. रात्रंदिवस माझ्या गुरुने हरी आठवला, जी हरी आठविला जीव हे हृदय धरिला. रात्रंदिवस त्या देवाला आमच्या संत महात्म्यांनी हृदयामध्ये ठेवलं नाही का, त्याप्रमाणे आपण देखील त्या भगवान परमात्म्याला आपल्या हृदयामध्ये जागा द्यायची. सगळ्या संतांनी त्या देवाला हृदयामध्ये जर जागा दिली तर आपणही दिली पाहिजे. कारण आपला जन्म ज्या संसारामध्ये झालाय, आजही लोक संसारामध्ये इतके व्यस्त झालेत ना का जवळ असून सुद्धा एखादी गोष्ट दिसत नाही. तुझं आहे तुझं पाशीन परी तू जागा चुकल असेल. सगळ्या गोष्टी आपल्या जवळ आहे, जवळ असूनही माणसाला दिसत नाही. एक सुंदर उदाहरण सांगते बघा. आषाढ यात्रेच्या निमित्ताने एक वारकरी बाबा पंढरपूरला निघाले. निघाल्यानंतर त्यांच्या मुलांनी सांगितलं, बाबा तुम्ही दरवर्षी पंढरपूरला जाता, यावर्षी मात्र तुम्ही पंढरपूरला जायचं नाही. मुलांनी सांगितलं का? मुलांनी सांगितलं, बाबा रस्त्याने चालताना कुठे दुखलं, कुठे खुपलं, कुठे आजारी पडला, तुमचं आता वय झालं आणि पंढरपूरच्या वाटेवर तुम्हाला कोण बघणार? बाबाने सांगितलं, पंढरपूरच्या वाटेवर माझा जीव गेला तरी चालेल, देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, जीव गेला तरी चालेल, म्हटले वारी चुकवणार नाही. ऐका बाबा. बाबाने सांगितलं नाही. मुलं जरा श्रीमंत होती, बऱ्यापैकी पैशावाली होती, दोन चार मुलं एकत्र आली. सांगितलं, बाबा एवढे 20,000 रुपये घ्या, रस्त्याने चालताना कुठे दुखलं, कुठे खुपलं, कुठे आजारी पडला तर हे खर्च करण्याकरता ठेवा. 20,000 रुपये घेतले, बाबा पंढरपूरला निघाले. आता विचार करा, जन्मात बाबा 20,000 रुपये घेऊन कधी पंढरपूरला गेले नव्हते. आपण तरी जातो का एवढे पैसे घेऊन?
नाही, कारण पंढरपूरच्या वाटेवर देणारी इतकी असतात का आपला एक रुपया सुद्धा खर्च होत नाही. बाबा 20,000 रुपये घेऊन गेले, पण रस्त्यानं चालताना पंढरपूरच्या वाटेवर बाबाला एक मोठं काम लागलं आणि ते काम म्हणजे बाबा सकाळ संध्याकाळ फक्त पैसेच मोजायचे. असं म्हणतात, माणसाच्या जवळ थोडासा पैसा आला की मनुष्य देवाला, तुम्ही नाही विसरत का? मनुष्य देवाला विसरतो. बाबा सकाळ संध्याकाळ पैसे मोजायचे, तेवढ्यात एका चोरट्यानं बघितलं. पंढरपूरची वारी म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये सगळेच काही वारकरी नसतात, काही चोरही असतात. एका चोरानं बघितलं, अरे बाबाच्या जवळ बराच मोठा बंडल दिसतो, काही जरी झालं म्हटले आपण बाबाचे पैसे चोरायचे. आता बाबाचे पैसे चोरायचे, बाबा वारकरी आहेत, आपण चोर आहोत, कसं काय शक्य होणार? म्हटलं आपल्यालाही आता वारकरीच व्हावं लागेल. तो चोर गेला, त्याला लगेच अंगावर वारकऱ्याचे कपडे घातले, कडक टोपी, गळ्यामध्ये माळ, मोठा गंध लावला, बाबाच्या जवळ गेला, सांगितलं बाबा पंढरपूरला चाललात? म्हणे हो बाळा, मलाही पंढरपूरला यायचे, चल म्हटले माझ्या बरोबर. त्यानं सांगितलं एक काठीवर. म्हणे कुठली? त्यानं सांगितलं बाबा पंढरपूरची वारी करता करता तुम्ही दिवसभर पायी चालून चालून दमल्यानंतर रात्रीच्या वेळेला तुमच्यासारख्या वारकऱ्याचे हातपाय दाबून देण्याचं काम करणार, जेणेकरून मला पुण्य मिळणार, कारण याला चोरायचे होते बाबाचे.